नमस्ते, मी वैष्णवी कल्याण शेटे बोलते. जनाई कोचिंग क्लासेस, इयत्ता पाचवी. मी नवोदयाची तयारी करीत आहे. तुम्हाला आज मी छानसं गणित समजून सांगणार. एका परीक्षेत रमेशला गुरुदासपेक्षा 15 गुण जास्त मिळाले, तर लीलाला त्याच परीक्षेत गुरुदासपेक्षा 7 गुण कमी मिळाले, तर गुरुदासला मिळालेले गुण शोधून काढा. इथं मुलाचं नाव आहे रमेश आणि पुन्हा गुरुदास आहे, हे पण नावच आहे. पुन्हा इथं लीला नाव आहे, म्हणून लीला पण. पहिला ऑप्शन आपण 25 घेऊ. 25 मध्ये 15 ॲड, 5 5 5 10 0, हातचा आला 1, 2 1 3 आणि 1 4, म्हणून रमेशला 40 आले. ह्याच्यामध्ये जितका डिफरंट आहे लिहिलंय 15 गुण. गुरुदास, आता 40 मधून 15 मायनस, 0 मधून 5 जात नाही, इकडे आता इथं 10 झाले, 10 5, 3 मधून 1 गेला, 2 उरले, म्हणून ह्याला 25 आले. ह्याच्यामध्ये इथं 7, म्हणजे 7 आहे ना, म्हणून इथं 7 दिले. आणि मग 25 मधून 7 मायनस, 5 मधून 7 जाते, इकडे हात इकडे 15 मधून 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 8 उरले, म्हणून 8 लिहायचा, 1ला 1, 18 गुण आले. आणि मग आपल्याला काय म्हणले? गुरुदासला मिळालेले गुण शोधणार. गुरुदासला मिळाले 25 गुण, 25. धन्यवाद.